चांबडी चमकत्या उन्हात लका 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 चांबडी चांबडी चमकत्या उन्हात लका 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 लका.
From the dust I was born, to the dirt I shall return. When my eyes are closed, in the shadows, my enemies will think they won, but I'm here to stay. Destiny will overcome, no, I am not afraid. Like a phoenix in the night.
Baga beach जवळच आम्ही रूम घेतली होती, पण पहिले म्हटलं आरंबोल बीचकडे जाऊ, तर आम्ही आरंबोल बीचकडे जाण्यासाठी निघालो.
तर मित्रांनो, आता आम्ही आरंबोली बीचकडे निघालो आहे, कारण पहिले बागा बीचवर जात होतो, पण पोरं म्हटले पहिले तिकडे जाऊ, कारण पोरांना मुलतानी माती लावायची होती जास्त करून. याला <laughs> मुलतानी मातीला आवडती घेऊ पा. रवी भाऊ तर कुठं बी रेडी होते आणि पुष्पा भाऊ बी म्हटले पहिले मुलतानी माती लावू. <laughs>
Baga beach पासून Arambol Beach हे तीस किलोमीटर अंतरावर आहे, तर आम्ही बीचकडे जाण्यासाठी निघालो. हे Arambol Beach पसली पार्किंग आहे मित्रांनो. आता इथं आम्ही गाडी पार्किंग केली, आता निघालो आहे आरंबोल बीचकडे.
पुष्पा भाऊ, मी आता आरंबोली बीच पाशी पोहोचलेलो आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे. हे बघा मित्रांनो, जवळच आहे. मी बॅक कॅमेरा चालू करतो.
गोवा म्हणजे मजा. मग ते गोव्याचे लाईफ असो या येथील समुद्र किनारे असो किंवा साहसी खेळ आणि खाद्यपदार्थ असो, हे सर्व तुमच्या कंटाळवाण्या आयुष्यात रंग भरण्याचे काम करतात. जर तुम्हाला समुद्राच्या लाटा आणि तिथलं सौंदर्य जगायला आवडत असेल तर गोवा तुमच्यासाठी योग्य ठिकाण असू शकतं. तुम्ही जर मित्रासोबत पार्टी करण्याचा किंवा एन्जॉय करण्याचा विचार करत असाल तर आणि भारतात अशी जागा शोधत असाल जिथे तुम्हाला पूर्ण मजा करता येईल, येथे आम्ही तुम्हाला गोव्यातील गोवा समुद्र किनाऱ्याबद्दल माहिती देत आहोत, जे त्यांच्या सौंदर्यामुळे जगभरातील पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्र बनले आहेत. पोरं म्हणाले होते की खूपच तहान लागली, मग म्हटलं चला पहिले थोडं पाणी पिऊन घेऊन नंतर पाण्यात जाऊ. ही पोरं बघा, मी यायच्या अगोदरच ही पोरं हॉटेलमध्ये येऊन बसली होती. माझ्यापेक्षा जास्त तहान बहुतेक यांना लागली असावी. मित्रांनो, हॉटेलमधल्या बसल्यानंतर बीचचा नजारा लयच खतरनाक दिसत होता. या आरंबोल बीचवर सर्वात जास्त गर्दी ही परप्रांतीय लोकांचीच असते, कारण मी इथे फिरत असताना मला सर्वात जास्त लोक ही बाहेरील देशातील आढळून आली. काय तर म्हणे त्यांच्या देशात ऊन जास्त पडत नाही, म्हणून ती लोक ऊन खाण्यासाठी आपल्या गोवाला गोवा या राज्यात येतात.
काय पकडलं?
काय माहित काय बघ बरं आहे.
अच्छा मायला, अरे बाप, खेकडा काय पण आहे नेमकं?
खेकडा नाही ते, खेकडा नाही ते, हे आपलं हे ते.
चावलं रे ते पुष्पा, बाहेर घे त्याला, बाहेर घे ना. चावल ते चावल. मग काय करू?
कसं आहे का खेकडे रे ते.
खेकडा आहे त्याच्यात.
पुष्पाच्या हातातून तो खेकडा मी घेतला. तो खेकडाच होता की दुसरं काय कन्फर्म मला पण माहीत नव्हतं, पण तो जीव एका शंकामधून बाहेर येत होता. तो जीव हाताला पण चावत होता. मग मी त्याला पुन्हा पाण्यात सोडून दिला. पाणी पिल्यानंतर पोरं लगेच पाण्यात जाण्यास सुरुवात केली. पहिला नंबर तर या गौरवनेच लावला होता.
Faster. Coming like a Hellcat.
बापरे, एवढंसं लहान पोरगं बीचवर आलं, पण माझे काही घोडमे मित्र आले नाहीत. बघा हा छोट्या कसा पाण्याचा आनंद लुटत आहे. या ताईनं तर डायरेक्ट त्या बाळाला पाण्यात सोडलं. ह्या वयात तर मी घरच्यांना चार वेळेस चड्डी बदलायला लावायचं राव.
मित्रांनो, गोव्यामध्ये आरंबोली बीचपाशी म्हणजे खूपच गरमी आहे, त्याच्यामुळे आम्ही कपडे काढलेले आहे. पण आकाश भाऊ म्हणते मी नाही जात, कारण त्यांना खूपच भीती वाटत आहे. पण मी जाणार मित्रांनो, पाचच मिनटं थांबा फक्त.
Destiny will overcome. No, I am not afraid. Like a phoenix in the night, my soul will rise. From the darkness to the light, I feel alive. I'm a fire, burning bright. I'll never.
नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी एवढे रिस्क घेत आहे तरी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका मित्रांनो, कारण तुमच्यासाठी मी आरंबोली बीचमध्ये एकदम खोलवर जात आहे. मी तुम्हाला माझे जे मित्रपरिवार आहे ते सगळे आतमध्ये गेलेले आहे, मी तुम्हाला सगळे व्यवस्थित दाखवतो.
I'm a fire burning bright, I'll never die. Like a phoenix in the night, I will survive. Oh, I will survive. Like a phoenix in the night, I will survive. Oh, I will survive.
Pushpa, पकड. काय काय पकडलं पुष्पा हे? काय नेमकं हे?
शंख शंख शंख.
अरे बाप पुष्पा भाव, अरे राहुल भाई, तुम काय तुम काय पकडते की नाही?
पकडेंगे ना, मिले तो पकडेंगे ना यार, ऐसे थोड़े.
मित्रांनो, तुम्ही फर्स्ट टाइम गोव्यामध्ये आले असाल तर सर्वप्रथम आरंबोली बीचला म्हणजे व्हिजिट करा. कारण काय आहे, बागा बीच पेक्षा मला हे बीच नाही का एकदम खतरनाक वाटलं. हे बघा आपले गौरव भाऊ काय करत आहेत. गौरव भाऊ काय करताय तुम्ही?
डोंगर.
अरे कोणता डोंगर आहे यो?
हा अमित भाऊ म्हणाला गोव्याची माती शरीरावर लावली तर माणूस गोरा होतो. मग पोरांना म्हटलं चला लावा याला माती.
बिंदास दीदीला सबस्क्राईब करा.
बघा मित्रांनो,
रवी भाऊला पण गोरं व्हायचं होतं, मग काय लावा मग याला पण गोव्याची माती.
पुष्पा भाऊची इथं मुलतानी मातीनं मालिश चालू आहे मित्रांनो. त्याच्यासाठी आम्ही विदेशून तीन कारागीर बोलवले आहेत. लवकर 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 लवकर.
मालिश आणा पटापट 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 पटापट. हा तोंड ए तोंड सोडून गच करा सोडून.
ए, तोंडाला नको लावू, तोंडाला नको. तोंडाला घसकर माहिती जा तुला तुला फक्त सँडी तुला गावला नाही, तुला तुमची रिक्वेस्ट.
हा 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 चांगलं आहे, चांगलं प्लास्टर कर रे. काय नाही तो अमित, अमित भाई चांगलं प्लास्टर कर. तोंडावर नको टाकू, ए तोंडावर नको टाकू. हा हा थर जमा करा, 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 थर जमा करा.
ए, घसकर तोंड नको. तोंडाला नका टाकू, तोंडाला नका टाकू.
प्ला- ए, प्लास्टर आणा पटापट, माल आणा मिस्त्री. प्लास्टर करा रवी भाऊ, प्लास्टर करा चांगलं. ओ रवी भाऊ, ए चोळा चोळा त्याला चोळा, चांगला चोळा रे. काय नाही तो अमित.
डोक्याला नको, डोक्याला नको लाव ना.
प्युअर माल आणलेला आहे रवी भाऊ ना. प्युअर आहे, प्युअर आहे, प्युअर आहे.
पुष्पा भाऊचा इथं कांड करून टाकलेला आहे. मिस्त्री गौरव भाऊ, रवी भाऊ आणि आदी भाऊ.
वापिस घुसून दाखव ना.
घुस घुस घुस. अरे तो खेकडा नाही, मला दुसरंच काहीतरी दिसायला. मित्रांनो, इथे एक खेकडा दिसला होता, पण हा मेलेला आहे. तुम्ही बघू शकता किती मोठा खेकडा मित्रांनो हे बघा, बिचारा मेलेला आहे. लय मोठा खेकडा आहे मित्रांनो, हे बघा, बिचारा मेला आहे.
Coming like a Hellcat. Hellcat. Faster. Coming like a Hellcat. Like a Hellcat.
मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की बीचवर फक्त पाण्यात जायला मजा येते, तसं नाही, कारण नाईटच्या वेळेस गोव्याचे खरे दृश्य पाहायला मिळतात. येथे बऱ्याच प्रकारचे नाईट डान्स शो, जादूगर, सिंगर असे बरेच काही दृश्य नाईटच्या वेळेस पाहायला मिळतात व जे दिवसा जेवढी गर्दी नसते त्याच्याहून जास्त गर्दी ही नाईटला पाहायला मिळते.
तांबडी चांबडी चमकते उन्हात ना लगा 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 लगा. तांबडी चांबडी चमकते उन्हात ना लगा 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 लगा. तांबडी चांबडी चमकते उन्हात ना लगा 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 लगा.